सोप्प्या पद्धतीने इंग्रजी शिकुया. तर आता आपल्याला ह्या वाक्याचे रूपांतर इंग्रजीमध्ये करायचे. इंग्लिशमध्ये लिहिताना आपण काय करणार? सर्वप्रथम कर्ता. अगोदर आपण कर्ता लिहायचा. मीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? आय. आंबा मँगो, खातो ईट. तर प्रथम आपण कर्ता लिहूया. कर्ता कोण आहे? मी. मी म्हणजे आय. खातो ईट. आंबा मला इंग्लिशमध्ये मँगो. मी आंबा खातो. I eat a mango. मी शाळेत जातो. आता आपल्याला हे वाक्य इंग्लिशमध्ये करायचे आहे, तर कसे करायचे? प्रथम आपण कर्ता लिहायचा. कर्ता मी, आय. शाळेत स्कूल, जातो गो. तर प्रथम आपण कर्ता लिहूया. कर्ता मी. मी म्हणजे I. I go to school. मी शाळेत जातो. I go to school. Neha खूप सुंदर दिसते. या वाक्याचे रूपांतर आपल्याला इंग्लिशमध्ये करायचे आहे. तर अगोदर आपण कर्ता लिहूया. प्रथम कर्ता लिहूया. कर्ता Neha. Neha. Neha looks so beautiful. Neha looks so beautiful. तू अभ्यास केलाच पाहिजे. एखाद्या व्यक्तीला जेव्हा आग्रह केला जातो तेव्हा तिथे मस्टचा यूज करत असतात. You must study. तू अभ्यास केलाच पाहिजे. You must study. You must study. तर अशा प्रकारे आपण छोटी छोटी वाक्य जी ती इंग्लिशमध्ये बनवू शकतो.